अंबरनाथमध्ये तोतया महिला आमदाराला पोलिसांनी अटक केली आहे. या संबंधित तोतया महिला आमदाराने अनेक लोकांना चुना लावला आहे. तसेच लोकांवर छाप पाडण्यासाठी या तोतया महिलेने आपल्या अलिशान कारवर विधिमंडळ सदस्य असलेले स्टिकर कारवर लावले होते. या तोतया महिला आमदाराने एका व्यक्तीची तब्बल पाच लाख रुपयांची फसवणूक केली आहे व त्यानंतरच या तोतया महिला आमदाराचे बिंग फुटले. दरम्यान या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी या तोतया महिला आमदारास दोघा जणांना अटक केली आहे. महिला तोतया आमदाराचे नाव वंदना संजय मिश्रा असं आहे. याबाबत अनमोल कुमार सिंह याने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती. पोलिसांनी त्यानंतर कारवाई केली आहे. दरम्यान तक्रारदार अनमोल याला पिस्तूल व शस्त्र परवाना पाहिजे होता. यासाठी या तोतया महिला आमदार वंदना मिश्रा हिने टप्प्याटप्प्याने पाच लाख वीस हजार रुपयांची फसवणूक केली. दरम्यान आपण एवढे पैसे देऊन देखील काम होत नाही म्हणून अनमोल याला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले व त्यांनी संबंधित महिला विरोधात तक्रार दाखल केली. या प्रकरणी संबंधित तोतया महिला आमदार यांच्या विरोधात अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये कलम चारशे वीस व चारशे एकोणीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या महिला विरोधात साकीनाका पोलीस स्टेशनमध्ये देखील गुन्हे दाखल आहेत अशी माहिती पोलिसांच्या चौकशीत निष्पन्न झालं आहे.
मी आमदार आहे असं भासवलं त्यांना की मी आमदार आहे, मी तुमचं काम करून देते. आणि त्यांच्या जी गाडी त्या इनोवा एकशे आठ नंबर एक हजार आठची वापरत होत्या, त्याच्यावर तो लोगो त्यांनी दाखवला की हे माझा आमदारकीचा लोगो आहे. मूळची ती सा उत्तर प्रदेशातली आहे आणि तिचं निवासस्थान आहे ते साकानाका हद्दीमध्ये मुंबईमधली आहे. हल्ली हल्ली मुक्काम तिचा अंबरनाथमध्ये मोहन सबर्बिया फेज चारमध्ये राहते.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.